गधं मेलं वजानं, शिंगरू मेलं येरझारीनं, अशी म्हण आहे ना.
असं. हम्म.
त्यात इंदुरीकर बुवानं म्हटलं आहे, मोबाईलवाले काही झोपत नसते, म्हणजे साहजिकच आपला नंबर त्याच्यात आहे.
हम्म. हम्म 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 हम्म.
आता सकाळीच घरी किरकिर किरकिर चालू झाली, कायच्यासाठी?
हे?
तर कचरा. हां, आता दीड दोन वाजेपर्यंत जागणारा माणूस काय चुपचाप राहते का? पुडी खाय, आडी खाय, हां, खर्रा खाय, तंबाखू खाय, वगैरे वगैरे वगैरे. काय कचरा करून ठेवते माणूस, सगळं उशिरा झोपते, लवकर उठत नाही. झाली करकर चालू होता. म्या म्हटलं मी जसा आहे तसा आहे, तू राहशील तर राय, नाहीतर जाय, माये काही राहिलं नाही, निपटलं सगळं. सकाळी घरची किरकिर झाली, वावरात येणार होतं रोटर. हे बाई, हे बगडे कसे किडे खाऊन राहिले. तर रोटर आलं, मले जरासा उशीरच झाला.
असं.
आठ वाजता तर रोटर दहा वाजता आलं, मीच दहा वाजता आलो, रोटरवालं लवकर आलं ट्रॅक्टर घेऊन.
हम्म. हम्म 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 हम्म.
आता इथं आल्यावर त्यानं केलं ना त्याचं चालू त्याच्या पद्धतनं किरकिर, घिर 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 घिर.
हम्म हम्म हम्म. हम्म.
त्याला म्हटलं च्या बहीण म्हटलं एवढंसं कायले घालून राहिला रे तू, चांगलं घाल, ढोकलं फुटले पाहिजे, काळी कचरा चिर निघाल बारीक झाला पाहिजे, च्या मायाबीन पोट्ट काय तर ऐकते. हां, त्याले कधी एवढं चार एकर रान घेतो, कधी घरी जातो. मग आता आपल्याला एका जागी बसणं आलं काय? हां, आता नागरटीतून राहिलेले धसकट धुसकट, हां, मग फिरा.
असं.
मी फिरत त्याच्या ट्रॅक्टर मागं, बाबू इथं बरोबर कर, बाबू इथं धसकट आहे, बाबू तिथं टे ढेकलं राहिले.
हम्म. हम्म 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 हम्म.
असं करता करता गेलं आणून आणि मी बसलो. म्हणून म्हटलं गधं मेलं वज्यानं आणि शिंगरू मेलं येरझारीनं. म्हणजे सकाळपासून त्याच्या मागं फिरत फिरत आता वाजले दोन, दहा वाजतापासून त्या ट्रॅक्टर मागं फिरू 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 आप्पा झाला दमपूस. आणि हिशोब जर काढला भोसडीचा तर सारखाच लागते लेवल गोटा. हा? पण आता तुम्हाला नेहमीच म्हणतो आहे म्हणून करा लागते. आंधळ्याची कापड काळी आपटणं सुरू आहे ना. एक कथा आठवली तुम्हाला सांगूनच देतो आता ती.
हम्म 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 हम्म.
मला माझ्या आजीने सांगितली होती.
हम्म हम्म हम्म.
कथा कशी आहे सांगू का तुम्हाला?
हम्म.
कथा अशी आहे, एक म्हातारं होतं आंधळं आणि त्याच्या घरी त्या घरवाल्यानं त्याला दरवाज्यातनी खुर्ची टाकून दिली आणि एक टेम्पो दिलं.
हम्म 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 हम्म. असं.
टेम्पो असं दिलं त्या बहीण त्याच्या हाती, आता आपटत राय आपटत राय आपटत राय.
अरे बाप.
ते काय करे बसे सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं टेम्पो आपटत बसे. आता साहजिक होतं, आंधळं होतं, दुसरं काम काय त्याले होणे नव्हतं. मग काय येणारे जाणारे कुत्रे ढोरं वासरं घरात काही येत नव्हते, मग दरवाज्यात बसून दिलं. आता ते आंधळं मेलं आणि त्याचं पोरगं बसलं मग त्याच खुर्चीवर. ते आयुष्यभर भोवडीचं आपटतच राहिलं आपटतच राहिलं, असं टेम्प आपटतच राहिलं आपटतच राहिलं आपटतच राहिलं.
त्याने उभं आयुष्य घातलं. मग त्या म्हाताऱ्याचा नातू आला, ते आपटत असलो आपटत बसलो आपटत बसलो, सकाळी बसलो खुर्चीवर का टेम्पो आपटत, सकाळी बसलो खुर्चीवर का टेम्पो आपटत. मग आला माझ्यासारखा एक तिथं, अरे काय काय म्हणे सकाळपासून बसतो टेम्पो आपटत, काय होय म्हणे, काय आहे म्हणे असं. हां ते म्हणे आमची प्रथा आहे म्हणे, परंपरा आहे म्हणे आमच्या कुटुंबाची, हे टेम्पो आपटाची दरवाजात बसून.
असं.
आलं तुमच्या लक्षात काही? त्या आंधळ्याचं बरोबर होतं, त्याला काम नव्हतं तर घरातले बसून दे त्याले, बस बा आपटत टेम्पो, कुत्रे वाचरे काय कुत्रे माजरे येत नाही, जनावर येत नाही घरात. मग नंतरच्या दोन पिढ्यानं काय केलं, टेम्पोच आपटलं. तशी आमची कथा चालू आहे सध्या शेतकऱ्याची. घेणं देणं झाट नाही, माणूस केले खोट नाही. हं हिशोब पाहायला शेवटी तर सारखाच लावलेले निघत नाही, तरी आमचं सुरूच आहे. जय जवान आणि जय किसान. हं.